नमस्कार, मी विजय दादासो गरुड, मुक्काम पोस्ट वारुंजी, तालुका कराड, जिल्हा सातारा. हा माझा भुईमुग मी 6 जूनला टोकलेला आहे. तर त्याच्यानंतर 15 दिवसानं ही डी कॅप्सूलची पहिल्यांदा फवारणी केली, ओल नव्हती त्यामुळं, आणि नंतर एक 5-6 दिवसानं आळवणी केली. तर ह्याच्यामध्ये हा भुईमुग एकदम छोटा होता. तर आत्ता आजच्या पोझिशनला जी पानाची रुंदी, काळोखी आणि एका महिन्यात फुलकळीसुद्धा आलेली आहे. तर ही सर्व वापरल्यानंतर मला वापरलं त्याच्यानंतर मी बघितलं तर मी ह्याच्यातून पहिल्यांदाच बघितलं की अशा पद्धतीनं आमचा भुईमुग आलेला आहे. आणि ही सगळं डी कॅप्सूल वापरल्यापासून मी समाधानी आहे.
चालेल, ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.